टाकळगाव व कुरुंदा नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून कोल्हापुरी बंधारे शेतकऱ्यांच्या हिताचे की गुत्तेदार व अधिकारी यांच्या हिताचे, असा सवाल आता परिसरातील शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. वसमत तालुक्यामध्ये मृदा व जलसंधारण विभागाअंतर्गत होत असलेल्या कोल्हापुरी बंधाऱ्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून वसमत विधानसभेचे विद्यमान आमदार राजू पाटील नवघरे यांनी शेतकऱ्यांच्या शेती उपयोगासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. त्यामध्ये मृदा व जलसंधारण विभाग अंतर्गत वसमत तालुक्यामध्ये टाकळगाव येथील नदीवर 1,05,62,400 रुपये तर कुरुंदा येथे 96,52,495 रुपये खर्च करून कुरुंदा व टाकळगाव शिवारातील कोल्हापुरी बंधारा बांधण्याचे काम चालू आहे. सदर कोल्हापुरी बंधाऱ्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून यामध्ये वापरण्यात येणारे दर्जाहीन सिमेंट, निकृष्ट दर्जाची माती, मिश्रित रेतीचा वापर करण्यात येत आहे. नाल्याच्या दोन्ही काठ मजबूत नसून पायाचे बांधकाम कठीण स्तरापर्यंत करण्यात आलेले नाही. दोन्ही पायासाठी गुतावा मजबूत करण्यात आलेला नसून बांधकामावर पाण्याचा वापरही करण्यात येत नाही. यामध्ये गजाळीचा वापरही अत्यंत कमी प्रमाणात करण्यात येतो आहे. एकंदरीत शेकडो हेक्टर शेतकऱ्यांना सिंचनाचा फायदा होण्याऐवजी पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर कामावर कामाचे नामफलक, अंदाजित रक्कम असा बोर्ड लावणे कायदेशीर असताना जाणबुजून भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने हा बोर्ड लावला आला नसल्याचेही दिसून आले. या संदर्भात आमचे प्रतिनिधी भगवान जाधव यांनी थेट बांधावर जाऊन घेतलेला हा खास रिपोर्ट आहे. आता लोकपरिवर्तनचं फेसबुक पेज आणि मी आहे सध्या वसमत तालुक्यातील कुरुंदा शिवारामध्ये. याच कुरुंदा शिवारामध्ये 50 लाख रुपये, अंदाजे 50 लाख रुपये खर्च करून बंधाऱ्याचं कामकाज चालू आहे. तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत वसमत तालुक्यामध्ये भ्रष्टाचाराचा कसा बोकाळलेला आहे तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. सध्या आम्ही आहेत कुरुंदा शिवारामध्ये. आपण बघू शकता या ठिकाणी बंधाऱ्याचं काम चालू आहे. शकता आपण हे पूर्णतः बोगस सिमेंट या ठिकाणी वापरण्यात येत आहे. या सिमेंटची पूर्णतः <clears throat> लिमिट पूर्ण संपलेली आहे सिमेंटची आणि हे सिमेंट या बंधाऱ्याला वापरलं जात आहे. आणखीन तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत या ठिकाणी जी रेती आहे ही पूर्ण रेती आहे, ही रेतीसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. यामध्ये आपण बघू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे.
हे बघा, आपण बघू शकता की ही रेती आहे आणि ही रेती आहे काही माती आहे, हे आपणच बघू शकता. या ठिकाणी ही पूर्ण माती आहे आणि या माती आणि सिमेंटमध्ये मिश्रित करून या ठिकाणी बंधारा बांधला जातो. बंधाऱ्यावर हे दिसत आहे ते आपल्याला मजूर दिसत आहेत आणि या ठिकाणी कुठलाही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. आपण जर बघितलं तर हे हा बंधाऱ्याचं काम चालू आहे. जवळपास 50 लाख रुपये खर्च करून हा बंधाऱ्या बांधला जातो आहे आणि या बंधाऱ्यावर कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही. या बंधाऱ्यावर कुठलंही नामफलक लावलं नाही. या बंधाऱ्याची अंदाजित किंमत किती आहे हे सुद्धा कोणाला माहिती नाही. या बंधाऱ्यावर नेमकं सिमेंट वापरायची आहे, रेती वापरायची आहे हे सुद्धा कोणाला माहीत नाही. फक्त या बंधाऱ्यावर हलक्या दर्जाचं सिमेंट, जे की त्या सिमेंटची पूर्ण हे दर्जाहीन सिमेंट आहे, सिमेंटची लिमिट संपलेली आहे आणि माती आणि सिमेंट काढून हा पूर्णतः बंधारा तयार केला जात आहे. नेमका हा बंधारा शेतकऱ्याच्या फायद्याचा की गुत्तेदाराच्या फायद्याचा असाही प्रश्न आता इथं या ठिकाणी निर्माण होत आहे.